नमस्कार माझ्या मैत्रीण मैत्रिणींनो, आता मी पुण्याला जात आहे. आता आम्ही पुण्याला, मी, माझी आई, माझे बाबा आणि माझा भाऊ आणि दीदी जात आहे पुण्याला. आता इथं जाम ट्रॅफिक लागली आहे. आता ही ट्रॅफिक सुटली आहे, नाही तर मगाचपासून लागलेली जाम ट्रॅफिक. आता आम्ही जात आहोत पुण्याला. हे माझे बाबा.
सर्वांचं Vinima's Life या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या चिवताईने व्हिडिओ चालू केलेला होता, तिने छान व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर आम्ही सर्वजण अचानकच पुण्याला गेलो होतो. आमचा अचानकच प्लॅन ठरलेला, कारण श्रद्धाचा वाढदिवस देखील होता. तर तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही अचानक पुण्याला गेलेलो आहोत. तर तिथे जाऊन आम्ही तिचा बर्थडे सेलिब्रेट केला, तिला औक्षण केलं आणि त्या दोघांनाही खूप छान वाटलं, स्वप्नीलाही छान वाटलं. त्यांचं छोटंसं बाळ आहे सानू, तर ती खूप गोड आहे. तिला पण मी खूप दिवसांनी पाहिलं होतं आणि तिची आठवण पण खूप येत होती, म्हणून अचानकच आम्ही गेलो. कारण मुंबईपासून पुणे फक्त 2 ते 2.5 तास लागतात. तर आम्ही केक आणला आणि चिवने आणि श्रद्धाने केक कटिंग केला. तर आता इथे केक कटिंग झालेला आहे आणि आम्ही दोघांनी, दीदीने, स्वप्नीलने, सर्वांनी मिळून श्रद्धाला केक खाऊ घातलेला होता. तर अगदी छान वातावरण तयार झाले होतं. दोघांनाही खूप आनंद झालेला आहे, कारण ते दोघं जर असते तर त्यांनी असा बर्थडे सेलिब्रेट केला नसता. कारण दोघं असताना एवढं काही इंटरेस्ट वाटत नाही बर्थडे सेलिब्रेट करायला, कंटाळा येतो. आणि आम्ही गेल्यामुळे छान तिचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. तर सर्वांनी आम्ही मिळून इथं परत केक खाल्लेला आहे. चॉकलेट केक आणलेला होता. तर श्रद्धाला देखील केक खूप आवडला.
तर केक खात खात आमच्या सर्वांच्या इथं गप्पा चालू होत्या. तर स्वप्नील आणि श्रद्धा आम्हाला आग्रह करत होते की आज मुक्काम करा आणि उद्या पहाटे पहाटे मुंबईला निघा. पण यांचं दुसऱ्या दिवशी ऑफिस होतं, चिवची स्कूल होती आणि खूप गडबड झाली असती आणि थंडी पण खूप होती पुण्याला. त्यामुळे आम्ही म्हणलो की जायला किती उशीर होते, पण आम्ही आज थांबत नाही, आम्ही जातो, नंतर निवांत येतो सानूसोबत राहण्यासाठी, तिच्यासोबत खेळण्यासाठी. तर आमचं छान हसी मजाक चालू आहे. तर मी याच्या आधी स्वामी चरित्रांचे 108 पारायण केलेले आहेत. तर मला आता या 7 दिवसांमध्ये दत्तजयंती येईपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं. तर श्रद्धा देखील स्वामींची भक्त आहे, स्वामींची सेवा करते. तर मी तिला विचारले की तुझ्याकडे गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ आहे का? तर तिच्याकडे देखील स्वामीचरित्र सारामृतचाच ग्रंथ होता आणि माझ्याकडे ते देखील पुस्तक आहे. तर तिच्याकडे ते नव्हतं आणि ते मला ते मिळतही नाही आहे. तर मला ते आता गुरुचरित्राचा ग्रंथ मला त्या दुकानामधूनच विकत आणावा लागेल. तर इथे स्वप्नीलने जेवण बाहेरून ऑर्डर केलेलं होतं. जेवण यायला थोडा वेळ होता, त्यामुळे आम्ही थोड्या गप्पा मारल्या आणि नंतर जेवण आलं, मी जेवण केलं. तर सानू उठली तर सानूसोबत थोडंसं मी खेळले. तर सानूसोबत मस्ती करून आमचे जेवण ते झालेले आहेत आणि आता आम्ही मुंबईला जायला निघालेलो आहोत. पोहोचायला उशीर होणार होता, तर त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. बाय.